गुरुवार 8 मे 2025. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने लोकसमुदायास म्हटले, ज्याने मला पाठवले त्या पित्याने आकर्षिल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही. त्याला शेवटल्या दिवशी मी उठवीन. संदेष्टांच्या ग्रंथात लिहिले आहे की ते सर्व देवाने शिकवलेले असे होतील. जो कोणी पित्याचे ऐकून शिकला आहे तो माझ्याकडे येतो. पित्याला कोणी पाहिले आहे असे नाही. जो देवापासून आहे त्याने मात्र पित्याला पाहिले आहे. मी तुम्हास खचित खचित सांगतो, जो विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. मीच जीवनाची भाकर आहे. तुमच्या पूर्वजांनी अरण्यात मान्ना खाल्ला तरी ते मेले. स्वर्गातून उतरणारी भाकर अशी आहे की ती जर कोणी खाल्ली तर तो मरणार नाही. स्वर्गातून उतरलेली जिवंत भाकर मीच आहे. या भाकरीतून जो कोणी खाईल तो सर्व काळ जगेल. जी भाकर मी देईन ती माझा देह असून ती जगाच्या जीवनासाठी आहे. चिंतन. पित्याने आकर्षिल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही असे येशू आजच्या शुभवर्तमानात सांगतो. माणसांच्या मनात नाना प्रकारच्या इच्छा आकांक्षा उत्पन्न होत असतात. मात्र केवळ इच्छा निर्माण झाली, योजना आखली की आपोआप कृती घडते असे नाही. माझ्या पित्याने न लावलेला प्रत्येक रोपटे उपटले जाईल असे जेव्हा प्रभू इतरेतर म्हणतो, त्याचा अर्थ आपल्या मनातील इच्छा ही परमेश्वराच्या इच्छेला धरून आहे की नाही याचा पारख माणसाने करून घ्यायला पाहिजे. त्यानुसार योग्य तो निर्णय घेतला पाहिजे आणि शेवटी त्या निर्णयाला साजेसे असे शिस्त आपल्या अंगी बनले पाहिजे. तेव्हाच इच्छा, पारख, निर्णय, शिस्त, कृती अशा साखळ तयार होते. आजच्या पहिल्या वाचनात इथोपियन षंढ या अवस्थेतून जातात. डीकन फिलिपच्या हातातून बाप्तिस्मा घेते आणि ख्रिस्ती जीवन जगू लागते. अशा प्रकारे ख्रिस्ती जीवनात टिकून राहण्यासाठी जीवनाची भाकर ख्रिस्त याच्याशी सतत एकरूप व्हावे लागते. माझ्या इच्छा आकांक्षा ईश्वरी योजनेला धरून आहेत का? माझ्या जीवनाचे पोषण कसे होत असते?